नमस्कार, माझं नाव सौ अवंतिका कानडे आणि मी ठाणे येथून बोलत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत पंचम गटातून मला ह्यावर्षी प्रथम पारितोषिक मिळालं आहे. स्पर्धेत भाग घेण्याचं हे माझं सलग दुसरं वर्ष. मागच्या वर्षी ह्या स्पर्धेत पंचम गटातून मला तृतीय पारितोषिक प्राप्त झालेलं होतं. यासाठी सर्वप्रथम मी ह्या स्पर्धेचे आयोजक माननीय श्री आदिनाथ सातपुते सर ह्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी या स्पर्धेत भाग घेण्याची संधी मला उपलब्ध करून दिली. दुसरे आणि महत्त्वाचे आभार मला मानायचे ते माझ्या परीक्षकांचे. परीक्षकांच्या पॅनलला सर्वानुमते माझा व्हिडिओ हा प्रथम पारितोषिकासाठी योग्य वाटला, उचित वाटला, याबद्दल मी परीक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते. ह्या पारितोषिकाचं जे स्वरूप आहे ते अशा प्रकारे आहे की प्रथम क्रमांकाचं मेडल मला प्राप्त झालं आहे, जे मी आता आपणास परिधान करून दाखवत आहे. प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांकाचं मेडल. त्यानंतर मला ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दलचं एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि दुसरं सर्टिफिकेट जे आहे ते मला प्राप्त झालेल्या प्रथम क्रमांकाचं सर्टिफिकेट आहे. ह्याचप्रमाणे हास्य संस्कृतम अशा नावाची एक पुस्तिका मला ह्या पारितोषिकामध्ये प्राप्त झालेली आहे आणि ह्या व्यतिरिक्त काही रोख रक्कम मला ह्या पारितोषिकामध्ये मिळालेली आहे. ह्या सगळ्यांबद्दल मी आदिनाथ सातपुते सरांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि ह्या स्पर्धेत मी असाच सहभाग भविष्यातही नोंदवत राहीन अशी इच्छा, असा मानस व्यक्त करून थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ वनिता जाधव, संस्कृत संस्कृती संवर्धन देवाचे आळंदी पुणे आयोजित स्पष्ट उच्चारण श्लोक व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये मी भाग घेतला होता. त्याच्यामध्ये माझा प्रथम क्रमांक मिळाला, म्हणून मी प्रथम आदिनाथ सातपुते सर यांचे धन्यवाद व्यक्त करीन, कारण त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली आणि त्या स्पर्धेमध्ये मला भाग घेण्याची संधी मिळाली, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करीन. दुसरे आभार मी व्यक्त करीन परीक्षकांचे, कारण माझा हा व्हिडिओ त्यांना बक्षीसपात्र वाटला, त्या योग्य वाटला आणि मला प्रथम क्रमांक मिळाला, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करीन.
या प्रथम क्रमांकाचे मला बक्षीस प्राप्त झालेले आहे. त्याचे इन्व्हलप मला मिळाले आहे. ते इन्व्हलप असे आहे. या इन्व्हलपमध्ये मला एक पुस्तिका मिळाली आहे. त्या पुस्तिकेचे नाव आहे हास्य संस्कृतम. त्याबरोबरच दोन प्रमाणपत्र मिळालेली आहे. एक प्रथम क्रमांकाचे प्रथम क्रमांकाचे प्रमाणपत्र आहे व दुसरे भाग घेतलेल्याचे प्रमाणपत्र आहे. याबरोबरच एक इन्व्हलपही मला मिळाले आहे. ते इन्व्हलप असे आहे आणि सोबत प्रथम क्रमांकाचे मेडल प्राप्त झाले आहे. ते मेडल असे आहे. आता ही मे हे मेडल मी परिधान करीत आहे. हे प्रथम क्रमांकाचे मेडल आहे. धन्यवाद. मी दोन हजार तेवीसपासून या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि अशीच दरवर्षी भाग घेत राहीन ही इच्छा मी व्यक्त करते. धन्यवाद. पठतु संस्कृतम जयतु संस्कृतम, पठतु संस्कृतम जयतु संस्कृतम. धन्यवाद.